गंजी चुडेलपेक्षा जास्त भयंकर कोण असेल तर ती म्हणजे लुटेरी दुल्हन. हा, बरोबर ऐकलं तुम्ही. वो स्त्री है कुछ भी कर सकती है. आता आम्ही लग्नाळू या गाण्याप्रमाणेच अनेक लग्नाळू तरुण आजूबाजूला आपण बघत असतो आणि अशाच लग्नाळू तरुणांना गंडा घालण्याचे प्रकार आजकाल सर्रास होत असतात. आणि अशीच एक लुटेरी दुल्हनची घटना समोर आली आहे. आता जाणून घेऊया हे प्रकरण नक्की काय आहे. आणि हो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे धक्कादायक गोष्टी, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अनुराधा पासवान ही लुटेरी दुल्हन म्हणून प्रसिद्ध आहे. तिनं जवळपास 25 तरुणांची खोटी लग्न करून फसवणूक केली आहे. एवढंच नाही तर ती त्यांच्याकडून लाखो रुपये आणि दागिने घेऊन पळून जात होती. पुरुषांना बनावट लग्नाच्या जाळ्यात ओढण्यासाठी ती नवीन नाव, नवीन ओळख आणि नवीन शहर निवडत होती. लग्न केल्यानंतर ती दागिने आणि रोकड घेऊन पळून जायची. त्याआधी ती आपण एक आदर्श बायको आणि सून असल्याची बतावणी करायची, त्यामुळे तिच्यावर सर्वांचाच विश्वास बसायचा. शेवटी तिचीच आयडिया पोलिसांनी तिच्यावर वापरली आणि तिला गजाआड केलं. आता अनुराधा हे सगळं कसं करायची आणि तिला अटक कशी काय झाली ते जरा सविस्तर जाणून घेऊया. तर 32 वर्षीय ही luteri dulhan uttar pradesh, भोपाळ आणि राजस्थानमध्ये आपल्या टोळीद्वारे विवाहयोग्य पुरुषांना लक्ष्य करायची. मोबाईलवर आपले फोटो पाठवायची आणि स्वतःला एकटी, गरीब आणि असहाय्य सांगून सहानुभूती मिळवायची. माझे वडील नाहीत आणि भाऊ बेरोजगार आहे असं सांगायची. तिला लग्न करायचंय परंतु घरची आर्थिक परिस्थिती खराब आहे असं ती भासवायची आणि लोक तिच्या साध्यासुध्या चेहऱ्याला आणि बोलण्याला भुलायचे. पण ती एका बनावट विवाह टोळीची सूत्रधार होती. ही टोळी तरुणांना लग्नाच्या नावाखाली गंडा घालायची. तिच्या टोळीतील सदस्य तिचे फोटो आणि प्रोफाईल लग्नासाठी इच्छुक असलेल्या तरुणांकडे पाठवायचे. आदर्श जीवनसाथी शोधणारे लोक त्यांचं लक्ष असत. ही टोळी मुलगा मुलीचं लग्न लावून देण्यासाठी 2 लाख रुपये वेगळे सुद्धा घ्यायचे. एकदा व्यवहार निश्चित झाल्यावर विवाह संमतीपत्र तयार केलं जायचं. जोडपं मंदिरात किंवा घरीच रीतिरिवाजानुसार लग्न करायचं आणि यानंतर खरा खेळ सुरू व्हायचा. अनुराधा पासवान नवरदेव आणि आपल्या सासरच्या लोकांशी खूप गोड गोड बोलायची. त्यांचा विश्वास जिंकण्यासाठी कुटुंबातील प्रत्येक सदस्याशी एक विशेष संबंध तयार करायची आणि यानंतर ती आपल्या योजनेतील शेवटचं काम करायची, ते म्हणजे ती जेवणात गुंगीचं औषध मिसळून सर्वांना बेशुद्ध करायची. त्यानंतर घरातले दागिने, रोकड आणि मौल्यवान वस्तू घेऊन पसार व्हायची. पण मग एवढा चांगला चालू असलेला तिचा प्लॅन नेमका कुठे फसला?
तर 20 एप्रिल रोजी सवाई माधोपूर येथील रहिवासी विष्णू शर्मानंही याच अनुराधाशी लग्न केलं. लग्न हिंदू रीतिरिवाजानुसार मित्र आणि कुटुंबांच्या उपस्थितीत झालं. लग्न दलाल पप्पू मीनाद्वारे निश्चित झालं होतं. त्यासाठी विष्णूनं त्याला 2 लाख रुपये सुद्धा दिले होते. लग्नाच्या 2 आठवड्यांच्या आतच अनुराधा 1.25 लाख रुपयांचे दागिने, 30,000 रुपये रोख आणि 30,000 रुपयांचा मोबाईल घेऊन पसार झाली होती. विष्णूनं सांगितलं की मी ठेला चालवतो, कर्ज घेऊन लग्न केलं होतं. मी मोबाईलही उधार घेतला होता, तोही तिनं चोरला. मला कधीच वाटलं नव्हतं की ती मला फसवेल. विष्णू सांगतो की त्या रात्री मी माझ्या कामावरून उशिरा घरी परतलो, जेवण करून लगेच झोपलो. मी सहसा जास्त झोपत नाही, पण त्या रात्री मी एका लहान मुलासारखा झोपलो, जणू काही कोणी मला झोपेची गोळी दिली होती. विष्णूची आई सुद्धा या घटनेनंतर हादरून गेली. यानंतर शर्मा कुटुंबानं पोलिसात तक्रार दाखल केली होती. विष्णूची आई तारादेवीला अजूनही विश्वासच बसत नाहीये की सून बनून आलेली व्यक्ती ही त्यांचं सर्व काही लुटून निघून गेली. तारादेवी म्हणतात की ती खूप आनंदी होती, सगळ्यांशी चांगलं वागत होती. आम्ही विचार केला होता की देवानं चांगली सून दिली, माहीत नव्हतं की ती धोकेबाज निघेल, पण हाच तर तिचा खरा प्लॅन होता. विष्णूने दिलेल्या माहितीच्या आधारावर सवाई माधोपूर पोलिसांनी अनुराधासाठी सापळा रचला. एका कॉन्स्टेबलला तिच्याशी लग्न करण्याच्या बहाण्यानं पाठवण्यात आलं. तोच एजंटसाठी ग्राहकही होता. एजंटनं अनेक महिलांचे फोटो दाखवले, त्यात अनुराधाचाही फोटो होता. त्याने हिच्याबरोबर लग्न करायचं आहे असं सांगितलं. पूर्ण तपासानंतर अनुराधाला भोपाळमधून अटक करण्यात आली. त्यानंतर त्यांच्या संपूर्ण टोळीचा पर्दाफाश झाला. पण आता जरी ती पकडली गेली असली तरी ज्या 25 तरुणांचं नुकसान झालं त्यांचं काय, याचं उत्तर कोणाकडेच नाहीये. त्यामुळे मित्रांनो, गुडघ्याला बाशिंग बांधून तयार राहण्यापेक्षा पूर्ण चौकशी करून लग्न करा, कारण अशा कित्येक luteri dulhan बाजारात आहेत. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.